मागील एक वर्षापासून प्रताप चिखलीकर, मोहन हंबर्डे यांच्याकडून माझं दोन करोड रुपये येणं होतं. मी वारंवार विनंती केली, ते मला त्रास देत होते, मानसिक आणि राजकीयसुद्धा. एक वर्षापासून राजकीय त्रास द्यायला सुरू केलं. मग मी देवेंद्र फडणवीस साहेबाकडे निवेदन दिलं की माझ्या जीवाला धोका आहे, हे धमकी देतात, जीव मारण्याची धमकी देतो, तुला राजकारणातून संपितो, बर्बाद करतो, अशा प्रकारची भाषा प्रताप चिखलीकरची होती आणि त्याला सपोर्ट मोहन हंबर्डेचा होता. ज्यावेळेस त्यांनी मला पकडण्याचं काम केलं, गाडीतून उतरू दिलं नाही, लगेच माझ्या डो तोंड झाकलं त्यांनी आणि जबरदस्तीनं सहा जणं ओढत होते, गाडीत दाबण्याचा प्रयत्न करत होते. झटापटीमध्ये त्यांनी मला डोक्यात पाठीमागून मार दिला. मार दिल्यावर मी खाली मान केल्या केल्या त्यांनी मागच्या मधल्या सीटवर मला गाडीत कोंडलं आणि त्या ठिकाणाहून ते डोक्याला रिव्हॉल्वर लावले आणि त्या ठिकाणाहून कुठं घेऊन गेले हे अद्याप कळलं नाही. परंतु ज्यावेळेस त्या ठिकाणी नेलं, मला एका अशा अडचणीच्या ठिकाणी उतरलं तर पायाला स्पर्श होत होता काटे आणि दगडाचा. त्या ठिकाणी उतरून त्याने एका अज्ञात व्यक्तीला, आता कोण होता ते माहीत नाही, पण परवीन चिखलीकरचा आवाज येत होता त्याच्यात, परवीन चिखलीकरचा आवाज होता. ते मारलेलं त्यांना दाखवत होते आणि मला म्हणत होते की रिव्हॉल्वर लावले होते दोन्ही साईडला कानावर, की सांग, आम्ही जसं बोलतो तसं सांग, माझा आर्थिक व्यवहार आहे, मी माझ्या स्वखुशीनं आलो आणि मला कोणी जबरदस्ती आणलं नाही, माझं कोणी हे केलं नाही, मला पकडून आणलं नाही, असं सांग. आणि त्यामुळं दोन्ही कानावर रिव्हॉल्वर आणि डोक्यावर तलवार होती, त्यामुळं मला ते बोलावं लागलं आणि तिथून जीव वाचवायचा प्रयत्न केला. परंतु नंतर त्यांनी खूप मार केला, मुक्का मार दिला, पाठीत मारलं, हातावर मारलं. मी देवेंद्र फडणवीस साहेबाला एक वर्षापासून निवेदन देतोय की माझ्या जीवाला धोका आहे, मला पोलीस संरक्षण द्या. रश्मी शुक्ला मॅडम पोलीस महासंचालक यांना निवेदन दिलं, नांदेडचे आय जी साहेबांची भेट घेतली, एस पी साहेबांना निवेदन दिलं. तर माझ्यासारखा जबाबदार माणूस आज महाराष्ट्राचा सचिव एक वर्षापासून निवेदन देतोय आणि मला पोलीस संरक्षण नाही. आणि एफ I आरमध्ये नावं प्रताप चिखलीकर नंबर एक, नंबर दोन प्रवीण चिखलीकर, नंबर तीन मोहन हंबर्डे यांचा एक वर्षापासून आमचं मा जीवाला धमकी आहे, हे आहे. मी अनेक वेळा पोलीस प्रशासनाला मागणी केली.
आजच्या एफ I आरमध्ये यांची तुम्ही नावं दिली.
दिले आहे ना, एफ I आरमध्ये नाव आलेत ना.